पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी सुमंत नावाचा ऋषी होता. त्याच्या पत्नीचे नाव दीक्षा होते. काही काळानंतर दीक्षाने एका सुंदर मुलीला जन्म दिला. तिचे नाव सुशीला होते. परंतु काही काळानंतर सुशीलावरून तिच्या आईची सावली नाहीशी झाली. आता ऋषींना मुलीचे संगोपनाची चिंता वाटू लागली, म्हणून त्यांनी पुन्हा लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्याची दुसरी पत्नी आणि सुशीलाची सावित्र आईचं नाव कर्कशा होते. तिच्या नावाप्रमाणेच ती स्वभावाने कठोर होती. इकडे सुशीलाला मोठे होऊ लागली आणि तो दिवस आला जेव्हा ऋषी सुमतीला तिच्या विवाहाची काळजी वाटू लागली. सर्व पुढे खूप प्रयत्नांनी सुशीलाचा कौडियान ऋषीबरोबर विवाह संपन्न झाला. पण इकडेही सुमतीला गरिबाचा सामना करावा लागला. त्यांनी जंगलात भटकावे लागले. एके दिवशी तिने पाहिले की काही लोक अनंत देवाची पूजन करत आहेत आणि हातावर अनंत रक्षासूत्रही बांधत आहेत. भगवान अनंताच्या व्रताची माहिती जाणून सुशीलाने त्यांना उपासनेचे पद्धत विचारली आणि तिचे ती पालन करून अनंत रक्षासूत्रही मनगटावर बांधिले. काही वेळातच तिचे दिवस उलटले आणि ऋषी कौडियांना यांना अभिमान वाटू लागला की सर्व आपण आपल्या कष्टाने निर्माण केले आहे. पुढच्या वर्षी अनंत चतुर्दशीला सुशीलाने अनंताचे आभार मानले, त्यांचे पूजन केले आणि अनंत रक्षासूत्र बांधून घरी परतली. कौडियांनी हातावर अनंताचा धागा बांधलेला पाहून विचारले. सुशीलाने आनंदाने सांगितले, हे रक्षासूत्र अनंत देवाचे पूजन करून बांधले आहे. त्यानंतरच आपले इतके चांगले झाले आहे. यावर कौडियांनी यांना आपला अपमान वाटू लागला. काही की सुशीला आपल्या मेहनतीचे श्रेय तिच्या पूजेला देत आहे. त्यांनी तो धागा काढला. त्यामुळे भगवान अनंत क्रोधित झाले आणि काही वेळातच कौडियांनी सिंहासनावरून जमिनीवर पडले. मग एक विद्वान ऋषींनी त्यांना त्यांच्या कृत्याची जाणीव करून दिली आणि कौडियांनी त्यांच्या कृतीबद्दल पश्चाताप प्रायश्चित्त करण्यास सांगितले. त्यांनी सलग 14 वर्ष अनंत चतुर्दशीचे व्रत केले. त्यानंतर भगवान श्रीहरी प्रसन्न झाले आणि कौडियांनी आणि सुशीला हे पुन्हा सुखी राहू लागले. त्यांनाही ज्याप्रमाणे या व्रताचे फळ मिळले आहे त्याप्रमाणे आपल्या सर्वांना मिळो. ही कहाणी सुफळ सुपर्ण सुपर्ण. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.